नमस्कार. आजच्या या सेशनमध्ये अनेक लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. प्रश्नाची उत्तरं द्यायचा मी मॅक्झिमम प्रयत्न करतोयच. तर यामध्ये दर्श यांनी एक प्रश्न विचारलेला आहे, आग्नेय कोपरा कट आहे घरचा, कट असेल तर करिअरवर कसा याचा इफेक्ट होईल? हे बघा, आग्नेय कोपरा जो आहे हा तुमचा घराचा असू दे, फॅक्टरीचा असू दे, तुमचा कमर्शियल कॉम्प्लेक्स असू दे, हा कधीही आग्नेय कोपरा हा पैशाचा कोपरा असतो. त्या ठिकाणी कट असणे, त्या ठिकाणी टॉयलेट असणे म्हणजे याचा अर्थ काय होतो, तुमचा पैशाचा येण्याचा मार्ग जो आहे त्यामध्ये अडथळा तयार झालेला आहे. पैसे येण्याचा कोपरा कोणता आहे? आग्नेय कोपरा आहे. जे तुम्ही पैसे कमवता, कमवलेले पैसे व्यवस्थित वापरले जाणे, सेविंगमध्ये राहणे, त्याचा काही ना काही पॉझिटिव्ह असा उपयोग होणे हे उत्तर दिशेवर अवलंबून असतं. कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असते, म्हणून उत्तर दिशेला पैशाचं कपाट ठेवायचं नाही. पैशाचं कपाट कुठं ठेवायला कुठं ठेवायला पाहिजे की ज्यामुळे पैसे टिकतील, त्याबरोबर घरामध्ये लक्ष्मी कशी येईल हे सगळं पुढच्या सेशनला मी स्टेप बाय स्टेप सांगेल. पण आज जो यांनी क्वेश्चन विचारलेला दर्शी यांनी, आग्नेय कोपरा कट असेल तर काय उपाय काय? आग्नेय कोपरा कट असेल तर फायनान्स संबंधी या अडचणीचा अर्थ करिअरमध्ये अडथळे येतात, पैसा यायचा मार्ग बरेच बंद होतात, त्यामुळे प्रॉस्पेरिटीची अडचण तयार होते. त्यासाठी माझं मिरर <clears throat> आरसा आहे, पाच बाय पाच इंच आरसा मिरर जो आहे तो तुमच्या कट झालेल्या साईड दोन्ही बाजूला लावू शकता. त्याच्या मागे यंत्र पण आहे. माझे प्रोडक्ट आहे, तुम्ही माझ्या Vastu Pandit one two four ऍपवर जाऊन ते प्रोडक्ट काय बघू शकता आणि त्याबरोबर ते प्रोडक्ट तुम्ही डायरेक्ट लाईव्ह मागवू पण शकता, तुमच्या घरापर्यंत येतात. पण त्यासाठी <clears throat> अनेक वेळा बघितलेलं आहे की कट झालेल्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात दोन बाय दोनचा आरसा, पाच बाय चारचा आरसा अनेक ठिकाणी असे बघितलेले आहेत. तर लक्षात घ्या, वास्तुशास्त्र आणि फुंगशुईच्या लॉ प्रमाणे मी चायनाला अनेक वेळा जाऊन आलेलो आहे. मी अमेरिकेपासून ते पूर्ण चायनापासून ते हाँगकाँग या एरिया पूर्ण सतरा अठरा कंट्री अनेक ठिकाणी जाऊन आलेलो आहे. तर वास्तुशास्त्राच्या रूल प्रमाणे जर बघितलं आपण तर पाच इंच बाय पाच इंच पेक्षा मोठा आरसा वास्तुदोष निवारणासाठी वापरा वापरता येत नाही, हा फुंगशुईचा रूल आहे, हे लक्षात घ्या. इंडियन वास्तुशास्त्रामध्ये वास्तुदोष निवारणासाठी आरसा निवडा असं कुठेही लिहिलेलं नाही.
रिफ्लेक्शन टेक्नॉलॉजी, हे जे काय आरसा आपण वापरतो वास्तुदोष निवारणासाठी, समोरचं प्रतिबिंब आत पडल्यामुळे तो कोपरा वाढतो आणि वास्तुदोष निवारण होतं. हा जो काय पॉइंट आहे, या हाच पॉइंट हा फेंगशुईमध्ये चायनीज संस्कृतीमध्ये वापरलेला आहे, म्हणून हा आरसा वापरला पाहिजे असा अर्थ आहे. पण अनेक ठिकाणी ज्ञान नसल्यामुळे मोठे मोठे आरसे घरात लावले बघितलेले आहे. तर पाच इंच बाय पाच इंच आरसा हा दोष निवारण्यासाठी निवारणासाठी वापरावा असा त्यामध्ये उल्लेख आहे. मग तुम्ही म्हणाल मोठ्या मोठ्या कमर्शियल कॉम्प्लेक्स मोठे मोठे आरसे असतात. येस, कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये मोठे मोठे आरसे असतील किंवा एखाद्या दुकानामध्ये, साडीच्या दुकानामध्ये किंवा अनेक ठिकाणी मॉलमध्ये किंवा आणि कुठल्या कुठल्याही एखाद्या शोरूम मध्ये मोठे मोठे आरसे असतात, नक्की असतात. तर रात्री कोणती झोपत नाही, तो प्रॉब्लेम नाही. पण घरगुती लेवलला मात्र मोठे आरसे वापरू शकत नाही. ड्रेसिंग टेबलचा पण आरसा जो असतो तो पण एक ठराविक साईजचा असतो आणि तो जर तुमचा बेड दिसत असेल किंवा रिफ्लेक्शन येऊन त्याला पडदा तुम्ही लावू शकता. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट आग्नेय कोपरा. आग्नेय कोपऱ्यात कट असेल तर मिरर लावू शकता आणि तो जो मिरर टेक्निकली तयार केला माझ्या ऍपवर तुम्ही तो घेऊ शकता. आता वैशाली शिंदे यांनी वापरलेलं विचारलेलं की सर्व दिशा कोपऱ्यात आहे, त्यामुळे तुमचे सगळे घराचे सगळे कोपरे तुमचे कापले गेले असा अर्थ होतो. तर तुमच्या घराचा स्कोर किती किती येतो, वास्तू पंडित वन टू फोर माझा ऍप आहे, त्या ऍपवर जा, तुमचा घराचा प्लॅन ड्रॅग करा आणि घराचा स्कोर किती येतोय बघा. त्याप्रमाणे जेवढा जेवढा घराचा पार्ट येतो तेवढा तेवढा घराचा पार्ट जो आहे त्या माझ्या ऍपवर टाका आणि पर्सेंटेज किती येते काढा आणि ते काय प्रोडक्ट सुचवेल तो प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता. यासाठी नैऋत्य दिशा दोष आणि त्यावर दरवाजा असेल तर सुधाकर जोशी यांनी विचारलेला आहे, लक्षात घ्या, नैऋत्य दिशा राहू आणि केतू दिशा, नैऋत्य राक्षस त्या कोपऱ्यातला एक द्वारपाल म्हणून काम करतो. नैऋत्य कोपरा म्हणजे कोणता? पश्चिम आणि दक्षिण चा कोपरा नैऋत्य कोपरा. त्या ठिकाणी जर एंट्री असेल तर काय होतं, त्या ठिकाणी राहू केतूचाच कोपरा असल्यामुळे तो फक्त वाईट शक्तींनाच घरामध्ये सोडतो. वाईट शक्ती आली चला घरामध्ये, वाईट शक्ती आली welcome चला घरामध्ये, चांगली शक्ती आली थांबवणार. त्यामुळं नैऋत्य कोपऱ्यामध्ये एंट्रन्स ज्या ज्या घरामध्ये आहे त्या त्या घरामध्ये आपल्याला अशांतता बघायला मिळते. घराच्या बाहेर असताना ते कुटुंब खूप सुखी असतं, पण घराच्या आत गेल्यानंतर मात्र वादविवाद भांडण चालू होतं. अनेक वेळा आजारपणात पैसे खर्च होतात, मुलांना जेवढं पर्सेंटेज पाहिजे पर्सेंटेज मिळत नाही, त्याचबरोबर लग्नामध्ये अडचणी येतात, पैसा तर बिलकुल साठतच नाही, त्याबरोबर घरामध्ये एकमेकांच्या बद्दल एकमेकांचं मत जे आहे काय कारण नसतानाच कलुषित होतं. हेच लोक बाहेर असताना मात्र अतिशय आनंद असतात, घरात गेल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम दिसून येईल. आणि त्या घरामधनं त्यांना कधीही दहा दहा पंधरा पंधरा वर्ष राहून पण त्या ठिकाणी त्या ग्रोथ मत त्यांची होत नाही. ज्या ज्या घरा लोकांचा नैऋत्यला दरवाजा आहे त्या लोकांनी स्पेशली बघावं की किती त्यांना त्रास ऑलरेडी चालू आहे.
ओके, तर अशा ठिकाणी नैऋत्य दिशेला दरवाजा असेल, पण पश्चिम नैऋत्यला, पश्चिम कोपऱ्यात नैऋत्य दिशा असेल तर वै वैशाली ताईंनी विचारल्याप्रमाणे दरवाजाच्या एक्झॅक्टली आत समोर कालीमाताचं एक माझं प्रोडक्ट आहे ते लावू शकता. दरवाजाच्या वरच्या बाजूला पश्चिम नैऋत्य दरवाजा असेल तर गणपती माता पट्टी माझ्या सगळे प्रोडक्ट जे आहेत त्या ॲपवर ते लावू शकता. आज मला तुम्हाला प्रोडक्ट दाखवणे काही इंटेन्शन नाहीये. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देताना मला असा क्वेश्चन येतो की मला मला काही प्रोडक्ट सांगायलाच लागतात, कारण वास्तुदोष निवारणासाठी जगात काय प्रोडक्टच नाही आहेत की असे परफेक्ट मी तुम्हाला सांगू शकेल की जे मी तयार केले ते माझ्या डोळ्यासमोर येतात, कारण मी चोवीस वर्ष अनुभवाने ते काढलेत की मला माहिती आहे ते लावल्यानंतर तुमचा दोष निवारण होणारच आहे. ठीक आहे, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचे वेळ उत्तर देतोय. वैशाली शिंदे यांनी जे विचारल्याप्रमाणे नैऋत्य दिशा एंट्रन्स आहे, गणपती माता पट्टी दरवाजावर लावा, समोर तुम्ही कालीमाता लावू शकता. ओके, ठीक आहे. अजून एक कोणी विचारलंय, पितरांचे प्राची पिंजरकर म्हणून आहेत, नमस्कार प्राचीताई, नमस्कार. पितरांचे फोटो कुठे लावावे हा एक क्वेश्चन आहे. अनेक लोकांना कळत नाही की घरात फोटो, वारलेल्या लोकांचे फोटो दक्षिणेला तोंड करून लावावे की उत्तरेला तोंड करून लावावे. तर लक्षात घ्या, दक्षिण दिशा ही यमाची दिशा ही आपल्याला माहिती आहे. वारलेल्या जे एखादं आपण काय म्हणतो की दक्षिण दिशेला पाय करून झोपू नका कारण यमाची दिशा आहे. ऍक्च्युअली बघायला गेलं तर आपलं जे technical analysis point of view, आपलं जे शरीराचं डोकं आहे हे नॉर्थ टोक टेक्निकली मानलं जातं आणि पाय आहे ते दक्षिण ध्रुव मानलं जातं. पृथ्वीचा उत्तर कुठे वर आहे, दक्षिण कुठे आहे खाली आहे. तसंच जर झोपताना आपण पाय दक्षिणेकडे करून झोपलो तर आपलं दक्षिण दिशा आणि समोरची दक्षिण दिशा, आपलं हे डोकं म्हणजे उत्तर दिशा आणि मागची दिशा झोपताना उत्तर उत्तर दिशा, उत्तर उत्तर आणि दक्षिण दक्षिण, काय होतं? अट्रॅक्शन होतं का रिपल्शन होतं? जर तुम्ही मॅग्नेट दोन घेतले आणि दोन्ही उत्तर ध्रुव असे एकत्र करायचा प्रयत्न केला, लहान असताना आपण केलं पण असेल की दोन दक्षिण ध्रुव एकत्र करून दाबायचा प्रयत्न जरी केला तरी ते एकत्र येत नाही, ते बाजूलाच घसरतात किंवा एकदम लांब राहतात. आणि जर उत्तर आणि दक्षिण करायला लागलं तर पटकन चिकटतात एक. असंच माणसाची जी बॉडी आहे, माणसाची जी बॉडी आहे ही बॉडी जर दक्षिणेला जर आपण पाय आणि उत्तरेला डोकं केलं म्हणजे आपले पाय जे दक्षिण दिशा आणि दक्षिण दिशेकडे पाय होणार म्हणजे, आणि आपलं उत्तर दिशाला डोकं जे उत्तर दिशेला, म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुवामध्ये दोन्ही एकत्र आल्यामुळे आपलं जे ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम जे आहे ते बॉडीच्या सेंटरला येणार.
म्हणजे पूर्ण ब्लडचं प्रेशर जे आहे ते तुमच्या पूर्ण छातीवर येणार. आणि आपलं जे ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम आहे, ओके, रक्तप्रवाह सिस्टीम आहे, त्याच्यावर ह्या उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव फरक का पडतो? कारण आपल्या रक्तामध्ये आयर्न आहे, आयर्न म्हणजे लोखंड, आयर्न आहे की ते प्रवाही आहे आपल्या रक्तामध्ये, त्याचा प्रवाहाचा वेग ऑटोमॅटिकली या दक्षिण आणि उत्तर ध्रुवामुळे जर आपले पाय उत्तरेकडे असतील तर आणि दक्षिणेकडे डोकं असेल, दक्षिणेकडे डोकं उत्तरेकडे पाय असं असेल तर आपलं ब्लड सर्क्युलेशन जोरात चालेल. जर हेच उलट झालं तर डायरेक्ट त्याचं स्पीड कमी होऊन असं हार्टवर प्रेशर चालू होईल. म्हणून नॉर्मली आपण असं बघतो की दक्षिणेला पाय करून झोपू नका, कारण वेगवेगळे आजार, नर्व्हस सिस्टीम हळूहळू डॅमेज होत जाणे, ब्रेनचे काही रिलेटेड काही प्रॉब्लेम येणे, हे टेक्निकली अशा गोष्टी होऊ शकतात. म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दक्षिणेला पाय करून झोपू नका असं म्हटलंय. पण मुद्द्यावर मी येतो की मग पितरांचे फोटो कुठे लावावेत. ओके, तर दक्षिण दिशा यमाची दिशा, त्यामुळे वारलेले जे आपण <clears throat> जी लोक आहेत ते कुठल्या बाजूला वारल्यानंतर कुठल्या बाजूला जाणार? दक्षिण बाजूला जाणार. अजून एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा यमतर्पण करता किंवा आता पितृपक्ष चालू झाल्यानंतर जे काही तर्पण पितरांचं करता ते कुठल्या बाजूला तोंड करून करता? दक्षिणेला तोंड करून करता. दक्षिणेलाच आपण शेवटी ते पाणी सोडतो, जे करतो ते आपण दक्षिणेला तोंड करून तर्पण करतो. म्हणजे काय मानतो आपण की आपले पितर जे आहेत ते कुठे <clears throat> दक्षिणेकडे ऑलरेडी गेलेले आहेत. मग फोटो कुठे लावणार? फोटो आपण दक्षिणेच्या बाजूला लावणार. म्हणजे वारलेल्या लोकांचे फोटोची तोंड जे आहे ते उत्तरेला आणि पाठ जे आहे दक्षिणेला. म्हणजे दक्षिणेच्या भिंतीला पितरांचं लावायचं का आहे हे तुम्हाला specific reason right from beginning दिलेलं आहे, तर त्या पद्धतीने घरामध्ये लावा. म्हणजे हा पॉइंट आता क्लिअर झालेला आहे. अजून त्यांनी विचारले की भवानी मातेचा फोटो कुठे लावा? आता हॉलमध्ये भवानी मातेचा फोटो कुठे लावावा? प्राचीताई कसा आहे, ईशान्य कोपरा घरात जो आहे तो देवतेचा कोपरा असतो, त्या ठिकाणी लावू शकता. किंवा वायव्य दिशा ही देवीची दिशा आहे, त्यामुळे वायव्य कोपऱ्यात पण पूर्वेला तोंड करून भवानी मातेचा फोटो लावू शकता आणि त्याचं दर्शन घेऊ शकता, पूजा अर्चा करू शकता. ओके, अजून काय? ईशान्य डब्ल्यू सी राजश्री बलकवडे, राजश्री ताईने विचारले ईशान्य कोपरा टॉयलेट बाथरूम आहे आणि कट आहे. ईशान्य कोपरा हा मुलांचा अभ्यासाचा कोपरा आहे, मुलांच्या करिअरचा कोपरा आहे, मुलांच्या बुद्धिमत्तेचा कोपरा आहे, आपल्याला घरातल्या स्पिरिच्युअलिटीचा कोपरा आहे. जर ईशान्य कोपरा कट झाला की अल्टिमेटली मुलांच्या स्टडीमध्ये, अभ्यासामध्ये डिस्टर्बन्स यायला सुरुवात होतो आणि त्यामुळे स्पिरिच्युअलिटी पण बऱ्यापैकी ती कट होऊन जाते. मी आत्माच आहे घराचा, तो कट होऊन जातो. त्यामुळं ईशान्येला टॉयलेट बाथरूम असणं हा अतिशय मोठा वास्तुदोष मानला जातो.
टॉयलेट बाथरूम असणं, सेफ्टी टँक असणं, त्यांना शंभर टक्के घराच्या प्रॉस्पेरिटीमध्ये फरक पडतो. त्यासाठी माझा जो मिरर आहे तो मिरर तुम्ही तुमच्या टॉयलेटमध्ये टॉयलेटच्या बाहेरच्या दरवाजाच्या बाजूला लावायला हरकत नाही. त्याचबरोबर त्याचबरोबर टॉयलेटच्या आतल्या बाजूला तुम्ही तो कोपरा जो अर्थ एलिमेंटचा कोपरा असल्यामुळे आतले टॉयलेट बाथरूम मध्ये टाईल्स असतील किंवा काय असतील, येलो रंगाचा किंवा बिस्किट कलर आतमध्ये दिला किंवा त्या टाईपचे टाईल्स वगैरे लावल्या तर अर्थ एलिमेंटमुळे त्या ठिकाणचा जो निगेटिव्ह इफेक्ट आहे तो बऱ्यापैकी कमी होऊ शकतो. ओके, तर असे बरेच क्वेश्चन्स आहेत, क्वेश्चन्सचे आन्सर मी देईल. लाईव्ह विचारले तर लाईव्ह मी द्यायचा प्रयत्न करेलच. त्याबरोबर तुम्ही जे काय मला आता क्वेश्चन विचारताय, कंटिन्युअस नॉनस्टॉप तुम्ही लोक क्वेश्चन विचारताय, तर क्वेश्चन्स मी माझे सॅग्रिगेट करून ठेवेल. मी असं बघेल की उद्देश काय माझा, मी तुमच्या एका प्रश्नाला उत्तर दिलं तर माझा उद्देश हा असा राहील की शंभर लोकांना, हजार लोकांना त्या प्रश्नाचं उत्तर मिळून तुमचं समाधान व्हावं. इथं माझं प्युअर नॉलेज मी तुम्हाला शेअर करतोय आणि त्याने शंभर टक्के रिझल्ट हा मिळणारच आहे. आता पुढच्या वेळेला ज्या वेळेला येईल की जे मी जे तुम्हाला प्रश्न वास्तुशास्त्र संबंधी विचारले त्यासंबंधी उत्तर देईल, पत्रिकेसंबंधी जे काय विचारलं त्यासंबंधी. पण सगळ्यात महत्वाचा पॉईंट आणि रिक्वेस्ट माझी एवढीच आहे की माझ्याकडे वेळ कमी असणार आहे, त्या वेळेत मला जे जमेल त्या लोकांचे प्रश्नांचे उत्तर मी द्यायचा प्रयत्न करेल. बाकी कुणी वाईट वाटून घेऊ नका, राग वाटून राग मानून घेऊ नका. ज्यांना पाहिजे त्यांना मी सोमवार, बुधवार, शनिवार माझ्या पुण्याच्या ऑफिसला असतो, दोनदा मी मुंबईच्या ऑफिसला पण असतो. ज्यावेळी अपॉइंटमेंट टीव्हीला किंवा तुम्हाला फेसबुकला पण सांगेन तेव्हा अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही प्रत्यक्ष मला भेटायला येऊ शकता. अपॉइंटमेंट घेऊन भेटल्यानंतर डिटेल मी आज तुमच्या समोर आता कसं समोरासमोर ही माझी केबिन आहे, त्या ठिकाणी मी अजून बोलतोय. आणि <clears throat> पुण्यामध्ये भांडारकर रोडला माझं ऑफिस आहे, डेक्कन एरियामध्ये. आता मी आजच एक छोटासा व्हिडिओ काढला की ऍक्च्युली ऑफिस माझं कसं आहे किंवा मग कशा पद्धतीने माझं वर्किंग होतं किंवा स्टाफ कसं, हे दिसण्यासाठी एक छोटा व्हिडिओ काढलाय. तुम्हाला आता एक तीन चार मिनिटात मी शेअर करेल, पाच दहा मिनिटामध्ये. त्यात तुम्हाला बघायला मिळेल की माझं ऑफिस स्ट्रक्चर मला I S O I S O म्हणजे सात आठ वर्षाला I S O nine thousand one under माझी कंपनीचं काम चालू आहे. सिस्टमॅटिकनेस हा असतो. आता मी इंजिनियर असल्यामुळं मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाळतो. तुम्हाला बघायला मिळेल वर्किंग कशा पद्धतीचं आहे. इंटरनॅशनल लेवलचं मुद्दाम ठेवलेलं आहे की ज्यामुळे सगळ्या लोकांना परफेक्ट एक माझं नॉलेज असणं वेगळं आणि तुम्हाला इथं आल्यानंतर चांगली सर्व्हिस आणि त्याबरोबर एक परफेक्ट माइंड सेट पॉझिटिव्हली इथून जाताना सगळ्या गोष्टी व्यवस्थित घेऊन जाणं हा प्रकार पूर्ण वेगळा असतो. तर ह्या गोष्टी जास्तीत जास्त मी मी कस्टमर केअर हा पार्ट जास्त मॅक्झिमम पाळतो की ज्यामुळे तुम्हाला व्यवस्थित गाईडलाईन मिळेल, आयुष्यामध्ये चांगलं पाथ पुढे तुम्हाला मी द्यायचा प्रयत्न करेन, सक्सेस आणि यशस्वी प्रॉस्पेरिटीचं लाईफ तुम्हाला मिळेल असं मी प्रयत्न करत असतो. तर मध्ये उद्या परवा मला जसं वेळ मिळेल तसं एक थोड्या वेळासाठी मी आधीमध्ये काय टिप वगैरे एक तुम्हाला द्यायचा मी प्रयत्न करेल, थोडासा नॉलेज मिळेल. पण बेसिकली जास्त वेळ मी लाईव्ह आता येईल ते म्हणजे शुक्रवारी रात्री आठ वाजता. आणि मला प्लीज एक सांगा तुम्ही सगळ्यांनी की मी कुठल्या वेळेत लाईव्ह आलो तर तुम्हाला जास्त कन्व्हिनियंट आहे. तुम्हाला सांगा संध्याकाळी पाच वाजता सर या तुम्ही, मॅक्झिमम लोक सात वाजता यायला सांगा, आठ वाजता यायला सांगा, रात्री नऊ वाजता यायला सांगा, मला प्रॉब्लेम नाही. पण मी जे काय सांगतो तुम्ही आरामात ऐक ऐकलं पाहिजे, तुम्हाला पण वेळ देता आला पाहिजे आणि त्याबरोबर त्याचा वापर पण तुम्हाला करता आला पाहिजे. माझं हे नॉलेज जे मी सांगणार आहे हे ते एकदम परफेक्ट आणि शंभर टक्के रिझल्ट ओरिएंटेडच असणार आहे आणि तुमच्या जीवनात शंभर टक्के या गोष्टीमुळे फरक पडायलाच पाहिजे असं मला खात्री आहे. त्यामुळे माझ्या एक एक टिप्स ज्या असतात त्या या आता तुमच्याकडे सेव्ह राहतीलच, कागद पेन घेऊन तुम्ही लिहून पण घेत जा की ज्यामुळे तुम्हाला पटपटपट घरामध्ये वापरता पण येईल. माझी इच्छा एकच आहे की वास्तुशास्त्रामुळं आणि या जे काय आपण वास्तु ज्योतिषशास्त्र जे काय मी नॉलेज तुम्हाला देईन त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये प्रगती, भरभराट ताबडतोब आणि काही महिन्यामध्येच यायला पाहिजे आणि तुमचं जीवन, तुमचं सांसारिक जीवन, तुमचं रेग्युलर सगळं लाईफ आनंदी, खुशहाल, सुखी आणि समृद्ध आणि सुखात आणि मेन म्हणजे समाधानात जाणं सगळ्यात गरजेचं. आणि हे समाधान आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे, हे आपण देऊ शकतो आणि देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेल. नमस्कार. तर आता आपण डायरेक्ट भेटू शुक्रवार रात्री आठ वाजता, <clears throat> एक तास तर मी लाईव्ह असेल. आतापर्यंत तुम्ही जे क्वेश्चन मला पाठवले त्याचं उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेल, पण मला प्लीज मी कुठल्या वेळेत लाईव्ह यायला पाहिजे आणि कुठल्या दिवशी यायला पाहिजे असं असं अपॉइंटमेंट सांगितलं तर त्या ती वेळ कॉमनली कोण ती वेळ देतं ती वेळ बघून त्या वेळेला लाईव्ह येण्याचा मी प्रयत्न करेल की जास्तीत जास्त लोक हे बघतील आणि त्यांना माझं नॉलेज सगळ्यांच्यावर पोहोचलं जाईल आणि सगळ्यांना त्याचा वापर करता येईल. नमस्कार, परत भेटू शुक्रवार रात्री, येत्या शुक्रवार रात्री आठ वाजता. नमस्कार.